नमस्कार, Pune Digital Media आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे. दर सालाभरात प्रमाणे श्रीरामनवमी या दिनी साईबाबा मंदिर याचे ट्रस्टी मान्य श्री शिवाजी आप्पा शेडे हे अनेक वर्षे इथं साई सेवा समितीच्या वतीनं सेवा करत असतात. त्यांना आपण Pune Digital Media त्यांचं आपण स्वागत करूया व या कार्याची काय रूपरेषा असतील त्याविषयी आपण थोडक्यात माहिती द्या.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
या ठिकाणी तुम्ही आलात मीडियाच्या वतीने, त्याबद्दल तुमचं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. आम्ही गेली 29 वर्ष झालो या ठिकाणी साईबाबाचा रामनवमीच्या दिवशी मूर्ती प्राण प्रतिष्ठा वर्धापन दिन सोहळा साजरा करतो. 29 वर्षापूर्वी या ठिकाणी एक महानगरपालिकेचा छोटीशी जागा पडीक होती. त्या ठिकाणी अक्षरशः लोक कचरा टाकायचे काय आणि कचरा टाकायची, शेजारच्या बाजारच्या लोकांना दुर्गंधी यायची, आजाराचे निमंत्रण होते. आम्ही सर्व मंडळींनी, इथल्या स्थानिक मंडळींनी विचार विनिमय केला आणि म्हटलं सर्वांचं आवडतं दैवत साईबाबांना या ठिकाणी आपण आणूयात, अशी संकल्पना लोकांच्या मनात आली. मग इथले युवक असतील, महिला भगिनी असतील, सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि अगदी लोकांना खोटं वाटेल परंतु आम्ही ठामपणे सांगू शकतो, पूर्वी एक म्हण होती किंवा ग्रामीण भागातली देवदेवता असेल ते एका रात्री बांधली तर ठीक, नाही तर तो देव तुमच्यावर कोपतो वगैरे वगैरे. परंतु आम्ही घेतलेला आहे अनुभव, आम्ही एका रात्रीमध्ये मंदिर बांधलं साईबाबाचं. काय साईबाबाचं मंदिर एका रात्रीत बांधलं. इथल्या महिला असतील, मुलं असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, अक्षरशः डोक्यावर डबर वाहून त्यांच्या डोक्याला खड्डे पडले होते. एवढं कष्ट करून हे मंदिर उभं केलं आणि 29 वर्ष झालं अव्याहतपणे हा कार्यक्रम आमचा चाललेला आहे. त्याच्यामध्ये काय झालं, महानगरपालिकेने आमच्यावर काही केस केली, मग आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं. आम्ही सांगितलं तुमचं काय शुल्क असेल ते आम्ही भरतो, परंतु इथं कचरा कुंडी, तर तुम्ही कचरा कुंडीची हे करा, इथं व्यवस्था करा, आम्हाला कचरा वगैरे चालणार नाही आरोग्याच्या दृष्टीने, दुर्गंधी येते. आणि लोकांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी मंदिर चांगल्या प्रकारे झालं आणि दरवर्षी हा कार्यक्रम सगळ्यांच्या सहकार्याने उत्तम प्रकारे पार पडतो. 29 वर्ष झाली.
आपण कार्यक्रमाची रूपरेषा सांगा.
कार्यक्रमाची हा या कार्यक्रमाचं आमचं एक श्रीरामनवमी, प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्म, आणि त्याच दिवशी आम्ही एक सुमुहूर्त शोधला की बाबा बाबा हे श्रीरामाचे अवतार आहेत, संतांचे अवतार आहेत, आणि त्या दृष्टीने त्या दिवशी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची ठरवली.
सकाळपासून आज
तेव्हापासून आजपर्यंत आता ज्या दिवशी कार्यक्रम असतो तत्पूर्वी 15 दिवस तुम्हालाही माहिती आहे की बाबा 15 दिवस अव्याहतपणे बरचसं परिश्रम करून तो कार्यक्रम आपण एक रूपरेषा तयार करतो. सकाळी आम्ही पहाटे काय करतो, 5 ते 6:30 पहिला काकडा होतो या ठिकाणी. 6:30 नंतर एक अर्ध्या तासाचा ब्रेक झाला की 7 ते 9 या ठिकाणी बाबांच्या पादुका आहेत त्याचा अभिषेक करतो आणि अभिषेक झाल्यानंतर मग सत्यनारायणची महापूजा करतो, होम हवन वगैरे होतो. ते झालं की श्रीराम जन्म आधारित 10 ते 12 कीर्तन या ठिकाणी होतं आणि कीर्तन झाले की मग भागातले आलेले मान्यवर मंडळी, नंतर सांप्रदायिक क्षेत्रातले वादक असतील, गायक असतील, मृदुंगमणी असतील, कीर्तनकार आणि या ठिकाणी आलेले राजकीय पुढारी, सामाजिक कार्यकर्ते यांचा मानपान कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी 1000 लोकांचा महाप्रसाद दरवर्षी करतो. आपले यथाशक्ती लोक योगदान करतात, कोण शिधा देतं, कोण आर्थिक स्वरूपामध्ये देतं. 1000 लोकांचा महाप्रसाद दुपारी 1 ते 4, 4:30 पर्यंत चालतो. 4:30 वाजता महाप्रसाद झाला की लोक थांबत नाहीत, लगेच पालखी सजावटीला सुरुवात करतात. साधारण ऊन खाली झालं की 6 वाजता आम्ही पालखीची मिरवणूक चालू करतो. त्याच्यामध्ये भजन दिंडी, त्याच्यामध्ये महिला भगिनी डोक्यावर तुळस किंवा कलश घेऊन आणि मग आपले जेंट्स मंडळी टाळ वगैरे हे करून भजन दिंडी चालती. त्याच्यावर बँड पथक असतं. आमच्या भागातील आम्हाला सेवा देतात. त्यानंतर महाप्रसादाची जबाबदारी आमचे केटरिंगवाले त्या ठिकाणी आमच्या भागामध्ये प्रसिद्ध केटरिंगवाले तांबे केटरर्स त्यांची महाप्रसादाची अशा प्रकारे पालखी मिरवणूक वगैरे होती. रात्री मग काय करतो आम्ही, तिकडनं आलो आरती ह्याच्यावरून मिरवणुकीवरून की मग मिरवणुकीचा मार्ग आम्ही असा त्यावेळी बसून ठरवला की संभाजीनगर मधली प्रत्येक गल्ली आणि प्रत्येक भाग आणि प्रत्येक देवदेवतांची मंदिर आहेत संभाजीनगरमध्ये, तर मंदिर आम्ही कव्हर करतो.
मिरवणुकीचा मार्ग कोणता?
साधारण 2.5-3 तासाची आमची मिरवणूक चालते. शासकीय नियमानुसार 10च्या आतमध्ये संपायचं असतं. आम्ही 6, 6:30ला सुरू केलं की 2.5-3 तासामध्ये आम्ही संपूर्ण 10 वाजता बरोबर साई मंदिरामध्ये येणार. हा मार्ग संपूर्ण संभाजीनगर इथून निघाली पालखी की विठ्ठल मंदिरावर जाते.
मार्ग कोणता पालखीचा?
विठ्ठल मंदिरावरून पद्मावतीचं गेट, पद्मावतीच्या गेटवरून आम्ही काय करतो, हे महात्मा फुले वसाहत झालेली, महात्मा फुले वसाहतीमधून शंकर महाराज आहे आम्हाला अटॅची वसाहत, पूर्वीचे आमचे ऋणानुबंध आहेत, त्याच्यामुळे शंकर महाराज आणि संभाजीनगरचा एक रस्ता आहे तो खाली म्हसोबाचं देऊळ आहे त्या देवळापर्यंत. आणि देवळानंतर मग आम्ही मानव मंदिरची भिंत आणि संभाजीनगरचे मधला रस्ता, तिथून देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी. देवीच्या मंदिरावरून परत आम्ही वरच्या चौकात येतो, तिथून विठ्ठल मंदिर, गणपती मंदिर, परत मेन रोड जो कोणार्कवरून खालून आला वरती आपल्या कोठीपर्यंत जातो महानगरपालिका, त्या हा तीन हत्ती चौकाच्या हा चौकामध्ये, हा तिथून मग मंदिरापर्यंत या भिंतीच्या कडेने जी हे गॅलरी आहे याची तीन हत्ती चौकाची, तिथून पाठीमागून असा भिंतीच्या कडेने इथं बालवाडीची इमारत आहे, तिथून परत बाबांच्या इथे येतो.
तीन हत्ती चौकातून तिथून तर मंदिरापर्यंत पोहोचतो.
इथं आलो की मग इथं भजन होतं, थोडे टाळकरी वगैरे नाचतात वगैरे, हा, आणि मग आरती होते.
महाआरती.
आणि चुकून मागून आमच्याकडनं कोणी राहिलं असेल किंवा ज्यांचं योगदान आहे, ज्या या ठिकाणी मांडवाले असतील, स्पीकरवाले असतील, अजून काय मंडळी असतील, त्यांचा मानपान.
महाआरती होईल.
आणि मग रात्री काही महिला भगिनी असतात, ते छोटंसं भजन करतात. अशा प्रकारे आमचा कार्यक्रम या ठिकाणी सालाबाद प्रमाणे अखंड चालू आहे, तो लोकांच्या सहभागातून आणि लोकांच्या सहकार्याने. हा, आणि त्यांना वर प्रभू श्रीरामचंद्र बाबांची कृपाछत्र आहेच, ह्याची आम्ही प्रतीची चांगली घेतलेली.
धन्यवाद आपण. Pune Digital Media आज श्रीरामनवमी निमित्त साई समितीच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष शिवाजी आप्पा शेडे यांनी पूर्ण आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली, त्याबद्दल Pune Digital Media आपले धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय साईराम.
जय साई.
Jay Shree Ram, जय साईराम.